श्री गणेशाय नमः. जय जय स्वामी समर्थ. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहे मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरु माऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरु माऊलीचा आपल्या साऱ्यांना. नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला, नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, स्वामींचे पाय आहे डोके ठेवायला. मित्रांनो, असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्त हो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी चरणी माझ्यासोबत प्रार्थना करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस, आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी आहे ह्याचा अनुभव नेहमी आम्हाला देत असतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद. स्वामींकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे म्हणून प्रार्थना करा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी म्हणतात, तिरस्काराने भरलेल्या ह्या दुनियेत चार लोकांशी तरी नातं जरूर ठेवा. ऐकलं आहे, घरातून स्मशानापर्यंत आपल्याला पैसा नाही घेऊन जात. आपल्या जिभेने कोणाच्या वाईट गोष्टीबद्दल बोलू नका, कारण वाईट गोष्टी तुमच्यासुद्धा आहेत आणि जीभ त्यांनासुद्धा आहे. नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी माणसं गमावण्याची वेळ येते, म्हणून अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती आणि माणसं तुटणार नाही ह्याची फक्त काळजी घ्या. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेणार तर आयुष्यभर रडत बसणार. जो जसा आहे त्याच्याशी तसंच वागा.
श्रीमंती ही केव्हा ना केव्हा वाऱ्यावर उडून जाणारच आहे, पण कायम टिकून राहणारी एकच गोष्ट, ती म्हणजे आपलं व्यक्तिमत्व. म्हणून नेहमी मनाने श्रीमंत व्हा. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच दुखावू नका जी व्यक्ती तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त जपते. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाता जाता चांगल्या चांगल्या लोकांचे खरे रूप दाखवून जाते. बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोनच आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरं सर्व साक्षी परमेश्वर. माहिती नाही काय जादू असते स्वामी महाराजांच्या चरणात. नमस्कार करायला जितके खाली वाकते तितके मोठे झाल्यासारखे वाटते. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली वाईट वेळ सांगून येत नाही. काळाचं चक्र हा नेहमी फिरतच राहतो. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना, स्वामीच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेचच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच होणार नाही आणि स्वामी ते कधीच होऊही देणार नाही. आपली निंदा करणारे, जळणारे, त्रास देणारे, कपट कारस्थान करणारे यांचा तिरस्कार करू नका, कारण ते अतृप्त, अशांत, दुःखी आहेत म्हणून तसे वागत आहेत. स्वतः निर्मळ आनंदी माणूस इतरांना कधीही दुःख देत नाही. काहीच मिळत नाही या जगात मेहनत केल्याशिवाय. आपली स्वतःची सावलीही मिळत नाही उन्हात गेल्याशिवाय. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. त्यामुळे नक्कीच शेअर करा. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुम्हाला हृदयात मंदिरात जर अंधार असेल, तुमच्या हृदयात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते. एक आपला परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैलाचा नंदी होतो. सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाहीत तर निर्माल्य होतात. धूप राख होत नाही, भस्म होतो. निरंजन नंदादीप होतो. दूध दही पंचामृत तीर्थ होतो. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाची द्वारी बसा क्षणभरी. प्रारब्ध म्हणजे कर्माचे फळ. हे चांगले किंवा वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला हे दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करतील? प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो, मनाशी नाही. जो व्यक्ती संतांची किंवा सद्गुरूची मनापासून आज्ञा पाळतो त्याचे प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. त्यामुळे नेहमी स्वामी वचनावर चालावे. सर्व संकटे नक्कीच दूर होतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.